बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुले म्हणजे देवाघरची फुले, ती फुले जीवनात सर्वांगाने फुलली पाहिजेत. बालकांना बालवयापासूनच आजी आजोबांचे जीवनातील महत्त्व, त्यांचे प्रश्न, समाजातील निराधार वंचितांचे म्हणजेच आपल्या देशबांधवांचे जीवन प्रश्न समजायला हवेत. प्रत्यक्ष निरीक्षण आणि अनुभवातून त्यांना सुधारित शेतीचे स्वरूप समजावे. या विचारभूमिकेतून जीवनानंद संस्थेचे अध्यक्ष संदीप परब यांच्या पुढाकारातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळांतील विद्यार्थ्यांसाठी सविता आश्रम, सक्षम आश्रम, शेती प्रकल्प क्षेत्रभेट सहलीचे आयोजन करण्यात आले होते. या सहलीमध्ये अनाव धाबाचीवाडी, अनाव नंबर एक आणि अनाव परबवाडी जिल्हा परिषद शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. सविता आश्रमातील सेवा शुश्रूषा, औषधोपचार आणि समुपदेशनातून बरे झालेल्या बांधवांच्या सहभागाने किनलोस येथे शेती प्रकल्प, पशुपालन व पोल्ट्रीचे काम चालते. विद्यार्थ्यांनी या क्षेत्रभेट सहलीत सविता आश्रम व सक्षम आश्रमातील बांधवांशी संवाद साधला. सक्षम आश्रमात प्रत्यक्ष शेतीची कामे, विविध लागवड केलेल्या पिकांचे निरीक्षण, जनावरांची निगा तसेच कुक्कुटपालनाची माहिती घेतली. शालेय शिक्षकांनी संस्थेच्या या उपक्रमाचे कौतुक करत भविष्यात अशा सहली वारंवार व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. जीवनानंद संस्थेचा हा उपक्रम ग्रामीण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रेरणादायी ठरतो आहे. क्षेत्रभेट सहलीच्या आयोजनात संदीप परब यांच्यासह शैलेंद्र कदम, देऊ सावंत, महाबळेश्वर कामत, किसन चौरे यांची भूमिका राहिली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.